नमस्कार, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता पुढील वातावरण कसं राहील आणि भरपूर सारे प्रश्न आहे, मी व्हिडिओ का बनवत नाही वगैरे. आपलं पेरणी हे टार्गेट असते. जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दरवर्षी मी व्हिडिओ बनवतो. पेरण्या सक्सेसफुल व्हायला हव्या, त्याशिवाय मग पुढं काय वातावरण बनत राहते, पाऊस येतो कुठे कमी कुठे जास्त असं वातावरण राहते. परंतु भरपूर सारे प्रश्न आहेत. आता आपण पंधरा तारखेपर्यंतचा विषय घेतला होता आणि तिथून विषय सोडला पंधरा जुलै. तर पंधरा जुलैला मी म्हटलं होतं एक लो प्रेशर बनणार, पण काही शेतकरी चर्चा करत होते की ते चक्रीवादळ चक्रीवादळ लो प्रेशरमध्ये फरक असते. त्याचं depression, well mark deep depression, cyclonic circulation आणि त्याचा पुढील प्रवास असा असतो तो. पंधरा मे पासून जे माझे व्हिडिओ बघतात, जे शेतकरी व्हिडिओ बघतात त्यांना ह्या सगळ्या तांत्रिक बाबीचा अभ्यास असतो आणि ते व्हिडिओ पाहायलाच पाहिजे, जेणेकरून तुमची हवामान अंदाज कुणी कुणी देतात आणि त्यात फसगत होत नाही. बरंचसं आपण म्हणजे त्यात अवेअर असतो, आपलं त्याला नॉलेज मिळते आणि बोगस हवामान अंदाज देणारे यांना तुम्ही उत्तरं देऊ शकता अशा वेळेस. तर आता पुढील हवामान अंदाज कसा, भरपूर ठिकाणी म्हणजे अकोला जिल्ह्यात पाऊस नव्हता, अहमदनगर जिल्ह्यात पाऊस नव्हता, सर्व ठिकाणी सध्या पाऊस झालेला आहे, आनंदाचं वातावरण सगळीकडे आहे. तरीही कुठे पाऊस कमतरता असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा, त्यावरही सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. आता सतरा जुलै, आजची तारीख सतरा जुलै दोन हजार चोवीस, अठरा जुलै दोन हजार चोवीसला आपल्याला बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर बनताना दिसत आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम पावसाच्या स्वरूपात महाराष्ट्रावर राहणार आहे. काही भागात मुसळधार, <clears throat> परंतु सर्व महाराष्ट्राच्या भागात पाऊस राहणार आहे. नैऋत्य मास मोसम, नैऋत्य मान्सून हा फार जास्त ॲक्टिव्ह अजूनही नाही. I O डीबद्दल, अल्निनोबद्दल तर आता आपण बोलतही नाही आहे, ठीक आहे. त्यावर एक स्पेशल थोडंसं एक जर वाटलं कोणाला हे असेल अजूनही अपेक्षा असेल की त्यावर सुद्धा व्हिडिओ होतो, त्यावर सुद्धा आपण बोलू, ठीक आहे. आता येणाऱ्या काळात वातावरण कसं राहील, तर आज सतरा तारीख विदर्भात आपल्याला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळचा उत्तर भाग, चंद्रपूर, गडचिरोली अशा भागात पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम किनारपट्टीवर साहजिकच मान्सून सीझन आहे, सप्टेंबरपर्यंत तिथे पाऊस सतत राहणार आहे. आता पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या भागात आणि पश्चिम किनारपट्टी लगतचे जिल्हे याही भागात त्याचा इफेक्ट राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्तर महाराष्ट्रातही फार चांगल्या पद्धतीने पाऊस झालेला आहे. आपण तिथे खूप म्हणजे फॉलोअप घेतला आणि तिथल्याही गोष्टी आपण पाहत होतो. अठरा तारखेला आपल्याला विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मराठवाड्यात तुरळक आणि पश्चिम महाराष्ट्रात अतिपश्चिम भागात पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर आता जो लो प्रेशरचा इफेक्ट आहे तो आपल्याला खरा एकोणीस तारखेला बऱ्याच ठिकाणी जाणवेल. महाराष्ट्रात खूप चांगल्या प्रकारचा पाऊस, विदर्भातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार असा स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातही यावेळेस आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. परंतु त्यानंतर एक आपल्याला एकोणीस वीस तारखेचा हा टप्पा संपल्यानंतर एक बेल्ट बनत आहे. बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशरचा एक पट्टा तयार होत आहे आणि तिथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होणार. आणि आपण जसं की वारंवार सांगत असतो या गोष्टी की जिथे एखादी सायक्लोनिक सर्क्युलेशन बनते किंवा ते इंटेन्सिफाय होते, म्हणजे त्याच्यात त्याची तीव्रता वाढते, त्यावेळेस तिकडे सर्व एनर्जी खेचल्या जाते. परंतु वारे नैऋत्य वाहत आहे तर त्यावेळेस पाऊस व्हायलाच पाहिजे महाराष्ट्रात, तिथे जरी सिस्टम बनली. आता जर का पूर्वेकडे सिस्टम बनत असेल आणि नैऋत्य मोसमी वारे महाराष्ट्राहून वाहत असेल तरी पाऊस नसेल, याचा अर्थ काय? याचा अर्थ हा आहे की नैऋत्य मोसमी मान्सून कमजोर आहे. ठीक आहे, म्हणूनच आपल्याला बावीस तारखेपासून पाऊस कमी पाहायला मिळेल महाराष्ट्रात. ठीक आहे, तर बऱ्याचशा गोष्टी आहे निगडीत ह्याच्या. तुमच्या इकडली पिके कशी आहेत हे सांगा. आणि आपण जो पंधरा मे पासून जो फा फार काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि सातत्यानं व्हिडिओ बनवला, याच्या सर्वांना फायदा झाला असेल असं मला निश्चित वाटते. कुणाला फायदा नसेल झाला ते सुद्धा मला कळवा. आणि यानंतर आपण एक व्हिडिओ एक सात दिवसानंतर देऊ, जे काही औष्णिक सिस्टम बनतात म्हणजे समुद्रिक प्रणाली ज्या असतात, मान्सून प्रणाली काही बदल असतात, त्या त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवत राहू. परंतु आता यानंतर पिकं काढणीच्या वेळेस म्हणजे सोयाबीन काढणीच्या वेळेस शेतकऱ्यांना फार आवश्यकता असते, त्यावेळेस थोड्याफार फरकानं नुकसान होऊ शकते, कुठे मुसळधार पाऊस, कुठे साधारण पाऊस आला तरी, तर त्यावेळेस आपण सातत्यानं व्हिडिओ बनवू. परंतु मध्ये सुद्धा मी व्हिडिओ बनवत राहील आठ आठ दहा दहा दिवसाच्या फरकानं. तर तुम्ही मला कमेंट नक्की करा नेमकं तुमच्या इकडे पिकाची परिस्थिती काय आहे. धन्यवाद.